शपथविधी सोहळ्याची दोन थीम आहेत. एक म्हणजे महाराष्ट्र आता थांबणार नाही आणि दुसरं आहे एक है तो सेफ है. तर एक है तो सेफ है तो निवडणूक प्रचाराचा भाग होता, पण सुधीर महंत दास हे नाशिकवरून आले. मला असं वाटतं की साधू, संत, महंत आणि बनते सगळ्यांनाच बोलवलं.
हो, सर्व संप्रदायाच्या यांना बोलवलं आहे, शीख समाजाच्या लोकांना, भंते लोकांना बोलवलं आहे, त्याचप्रमाणे जे पंच उपासक आहेत त्या सर्वांना बोलवलं आहे. सर्व धर्म समवाशक सर्व महाराष्ट्रातील प्रमुख संतांना आज विशेष रूपाने अगदी शॉर्ट लिस्टिंग करून आज आमंत्रण दिलंय आणि सर्व येत आहेत. आता चंद्रकांतदादा पाटीलांच्या इथून जे प्रमुख अभ्यागत आहेत, जे स्टेजवरती बसणार आहेत, त्यांना आमंत्रण देण्यात आलंय. त्यांचे पासेस आत्ता तिथून मिळत आहेत.
महंत सुधीरदास यांना केव्हा निमंत्रण आलं होतं?
माझं तर आता हा मुहूर्ताच्या संदर्भाने बऱ्याच वेळेला दादांशी बोलणं झालं, देवेंद्रजींशी या विषयावरती सर्व त्यांच्या माध्यमातून सर्व प्रमुख लोकांशी चर्चा होती आणि आजच्या मुहूर्त निवडीमध्ये जी काही मंडळी आहे त्यामध्ये मी एक आहे.
बोलणं झालं.
आणि मुहूर्ताचं वैशिष्ट्य असं आहे की आज मार्गशीर्ष मासाची पंचमी आहे. तर आपण जाणत आहात आजच्या या 5 तारखेला भारतीय जनता पार्टीचे अनेक मोठे मोठे डिसिजन्स झालेले आहेत आणि मासानाम मार्गशीर्ष अस्मी असं भगवद्गीतेमध्ये भगवान विभूती योगामध्ये म्हणतायत. आणि मकर राशीचा आजचा चंद्र प्रधान श्रवण मुहूर्त नक्षत्र आज या ठिकाणी लागतंय आणि ध्रुव नावाचा जो आढळ योग आहे हा प्रामुख्याने माझी सूचना होती की 5:25 ते 6:45 आतमध्ये हा शपथविधी उरकावा. तर ध्रुव तारा जसा आढळ तसे 5 वर्ष आढळ सरकार राहील.
हे सुधीरजींची ही हे सगळं तर तुम्ही पंचांग वगैरे बघूनच केलं असणार आहे.
डेफिनेटली पंचांग पाहूनच आपण केलंय. <laughs>
पण तुम्ही कारण नाशिकच्या आमच्या चर्चेत सहभागी झाला होता, तेव्हा अंदाज होता तुम्हाला इतक्या मोठ्या प्रमाणात मॅन्डेट येईल
हो हो, मॅन्डेट येईल असं वाटलंच होतं, परंतु एवढा मोठा मॅन्डेट म्हणजे it's a miracle.
एवढा मोठ्या? Okay,
अगदी म्हणजे आश्चर्याचा सुखद धक्का होता हा.
राईट. आणि तुमच्या नाशिकमध्ये पंतप्रधानांनी एक भाषण केलं होतं, एक है तो सेफ है, बरोबर?
बरोबर आहे, जी जी, बरोबर आहे.
तेच ते कारण आहे.
ते पण कारण आहे यामध्ये. खरं अंडरग्राऊंड जी सगळी मंडळी काम करत होती, सर्व संत महात्मे हे महाराष्ट्रातल्या प्रत्येक ठिकाणी जाऊन व्याख्यानं, प्रवचनं, apart from the political people, हा जो एक थीम उभी राहिली होती खाली अंडरग्राऊंड जे सगळं काम चाललं होतं ते वास्तविक पाहता कोणाच्याच लक्षात आलं नाही आणि त्याचा परिणाम असा झाला. आणि मध्यंतरी ज्या मुस्लिम मौला मौलवींनी जे काही सज्जादनी हे दिलं, मी अनेकदा त्यावरती देखील बोललो आणि त्यांनी तर फतवा काढला होता की बॉयकॉट करा म्हणून, म्हणजे सोशल बॉयकॉटची धमकी देण्यापर्यंत ही लोकं पोहोचलेली होती.
सज्जाद नोमानी.
तर तो अतिशय धोकेदायक विषय, धोकेदायक वळणावरती, म्हणजे लोकसभेला त्याचा फटका बसला आपल्याला, तर त्याची काळजी घेतली गेली आणि संघ मध्ये उतरला.
आणि याच्यात आज मुस्लिम कुठल्या धर्मगुरूला बोलवायचं काही कारण नाही आहे.
काही कारण नाहीये. काही जे हितचिंतक आहेत आमचे, तर काय ते त्यांनी जर तिथे उपस्थित राहिलं तर सोशल बॉयकॉटची धमकी जर देता आहे ते, तर मला असं वाटतं की आजही ती ड्रॉ लाईन होऊ शकते ना. कशाला बोलवायचं, काय गरज पडली?
खूप खूप आभारी आहे तुमचा आणि तुम्हालाही शुभेच्छा.
धन्यवाद, धन्यवाद. अरे धन्यवाद.
तर हे ध्रुव ताऱ्याप्रमाणे जे आढळपद मिळवावं ह्यासाठी जो शुभ मुहूर्त त्यांनी काढलाय संत दास यांनी, तो आपल्या सगळ्यासमोर आहे. कॅमेरामन अरविंद स्वामी, राहुल कुलकर्णी, NDTV Marathi, Mumbai.